uh -huh. काय करू पाच पाच मिनिटं सांगा ऐका तरी सुद्धा मनोहर हरी महाडिक मनोहर हरी महाडिक महाडिकांच्या वतीने ऐका पाचशे आले कशासाठी माहिती का पहिल्या बारीक पोरानं जे उलटी चाल मारली ना तुम्ही तुमच्यासाठी बक्षीस आले हा गर्दी माणूस आहे हा नाचा थांबलेला माणूस आहे हा साधा सुद्धा माणूस आहे ज्यात पाचशे रुपये दिला ना तो नाचामध्ये नाचलेला माणूस आहे आणि त्यांनी जी उलटी चालू होते ना हे असं बारीकशी गोष्टी लोकांच्या लक्षात येत नाही काही पण त्याचा बराबर लक्ष होता आणि त्यांच्या माध्यमात होता हे लाखा प्रमाणात लाखा प्रमाण आहे कालगीवाले का दोन मिनिट कलगीवाला म्हणजे शक्तीवाली शाळे सचिन कदमवा यांची डबलवारी लहान भोरानी आणि बायका फोराने बघावी अशी असते खूप मजेदार मी नाही म्हणतात बस ब्रँड भेटला संपला बाकी सगळा जीवन ठेवा एक ठेवा एक आज एक आहे एक शंभर कुत्र्यांपेक्षा एक वाघ चांगला पाहिलेला मी असं नाही म्हणत जीवन कोणच्या त्यांनी आज कार्यक्रम ठेवला आहे सगळं त्यांना महान धन आहे त्यांचं त्यांनी केलेला आहे त्याच्याबद्दल वादच नाही हा एक ध्यान आज जागा झाला आहे माझा आणि शंभर रुपयाचा पारितोषिक कृष्णा महेंद्र भाधुळे कृष्णा महेंद्र बादुळे वाघा आहेस तू बघता आवाज करतो तो बघा बघा फक्त ऐका ऐकत राहायच सर करतोय सर तुम्ही थांबा सर सर ऐका सर ऐका ऐका सन्मान्य कारक्र माऊली सगळ्यांचा तुम्ही सत्कार केलात तुमचा कोणी नाही केला सचिन पोरच्या माझ्या पत्रकार कारकर आणि पानबुडी कला मंचाचे एक हरभुन्नरी शिलेदार यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो असतील भेकर असतील माझ्या आई सुद्धा मंडळ आलेले आहेत स्वर्गीय माझे तुरेवाले शाहीर काय त्यांचं नाही विसरलो नाही मसालोय वाटेल मी त्याची ऍक्टिंग करतो टांगाव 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 टांगा कसा लागलाय जिवारी कसा लागलाय वार हे इंजेक्शन हे इंजेक्शन ऐका बरोबर पण माझ्या नाव नाही घेतली फार सुंदर म्हणजे माझं भाग्य केवढं मोठं आहे बघा चिंगम असून भाग्य केवढं मोठं आहे माझ हॅलो हॅलो कर्श मला माहिती आहे वेळेच बंधन आहे या मंगल प्रसंगी तुझला स्मरू गौतम तू स गुरु स गुरु कोणचे स्तवण से मेर घर dekho तुम्ही हो। देविश्या देविश्या देविश्या। चला मंडळ साहेब सन्मान्य मंटर साहेब पाचशे रुपयाचा भार काढ भारतोशी माझ्या आर्मी गावातली लोक सुद्धा आधीला बरीचशी मंडळी आहेत मी नाव नाही घेतली चुकून स्वाई करा माफ करा म्हणून जे पोचवायचंय तेवढं पोचवतोय काळ खायची सवय नाही म्हणतात शोळ खायची आता सवय माझी बायको अजून पण तल्लेला भात देते घेऊन जातो जातो मी खातो बा मला शिला जायची सवय आहे तुला सर पाचुरी आहे पण चला पिल सुद्धा हा तुमचा बिल मी सोडवला सचिन बुवा म्हणतात सोमतल मी खातो अजून तल्लेला भात म्हणून ऐका ऐकायला काय गौल कितना हसीन चेहरा कितनी प्यारी आंखें कितना हसीन चेहरा कितनी प्यारी आंखें कितनी प्यारी आंखें हैं आंखों से झलझलाता मुझे उधर कहीं बनाया हो और सबसे तुझे मेरे यार सुंदर गाड़ा बड़ा सुंदर सुंदर सामान सुंदर हुआ वह तुम्हें सुंदर हो, हाँ तुम्हें गोल घोड़ा मस्त भैया हाँ सामान सुंदर सुंदर डोळण पण सुंदर आहे का गोळ काय ती गोळ आहे ना देची कटिंग कशी दिली उत्तर आहे तंबो सागर वेळ नाही सॉरी तुला सगळ्यांसाठी सॉरी वासवून तंबो पण हे ऐकता सुचीन हे ऐकता सचिन देवेंद्राची गाठ मारतो हे ऐकता सचिन देवेंद्राची गाठ मारतो भीम बाप्पाच्या बैठकाची बैलाची गाथा सांगतो ऐका आता बैल केवढा आणि बेडू केवडा बेडकाचा सामान सामान म्हणजे त्याचे अवयव छोटे म्हणून अरे तू सामान तू अटी त्यांच्या आई बाबाचा पत् नसतो बॅडकाच्या तू बेडकी घायची बो हा तुला सगळं दिलाय मी गाडव दिलाय कुत्रा दिलाय तुला कोंबडा दिला दिलाय दिला बरोबर म्हणून म्हणतो आज नवीन विषय आहे विषय घेऊन जा अरे तू सामान थोट्या भिनबापाच्या भेट्या साला डपकेत राहून करतोस हुशार्या मोठ्या माझ्या समोरा जाऊ ना नको नाही लागणार ना तू सानी भाऊ माझ्या समोर घालावू नको चोरंगाई लागणार तुझा निभाव आहे संपवतो आहे संपवला दोन आणखी आहेत इंजेक्शन ठेवले गणपतीच्या कशी भेट घे तुझी पांडुरंगा निरोप हा माझा त्या विठो हो, बाला सांगा मग कापरी साठी दुसरी फेरी संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र करा कष्ट आणि बोला स्पष्ट मराठी